करत आलेलं आहे. प्रत्येक ठिकाणी ते हेच करते, एक तर धर्मात वाद किंवा जातींमध्ये वाद. मी महाराष्ट्राच्या तरुणांना हेच अपील करेन की आपल्या महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी सगळं आपल्याला एकत्र येणं गरजेचं आहे, कारण हे आपल्याला लढवत ठेवतील आणि स्वतः ते जिंकत राहतात आणि तिथे महाराष्ट्र मागे जातो. प्रत्येक राज्य हे डिवाइड अँड रूलवरच जिंकतात.
अरे यार, काय काय करतो दीपेश?
आदित्यजी, ओबीसी आणि प्रश्न गाजत असतानाच काल छगन भुजबळांनी शरद पवार यांची भेट घेतली आहे. त्यामुळे वेगवेगळे तर्कवितर्क
मला वाटतं माझा प्रश्न हा आहे की हे सगळं झाल्यानंतर आपल्या राज्यात या सरकारने जॉब जे पळवलेले आहेत महाराष्ट्राबाहेर, ते आणण्याचं काम आता आमच्या हाती येणार आहे.
आदित्यजी, सुधीर मुनगंटीवार यांना क्लीन चिट मिळाली आहे. अ, झा- अ, ते
कशाबद्दल?
वृक्ष लागवडी संदर्भात.
ते वृक्ष लागवडी संदर्भात एक समिती गठीत केली होती, त्या संदर्भात.
ती सगळ्यात होती.
आता काय आहे की महत्वाची गोष्ट म्हणजे वाघनखं येणार कधी? बरं, मी जेव्हा ती शंका उपस्थित केली होती सगळे ते माझ्या अंगावर आलेले, पण आता स्वतः व्हिक्टोरिया अल्बर्ट म्युझियम आणि इतिहासकार पण बोलतायत. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांनी आपल्याला आठवत असेल मागच्या वर्षी त्यांनी ब्रिटनमध्ये जाऊन दहा दिवस आपल्या महाराष्ट्राच्या पैशावर, करदात्याच्या पैशावर मस्त मजा मस्ती करून आलेले आहेत. आम्ही सगळ्या म्युझियममधून सगळं काही महाराष्ट्राचं परत आणणार. एक तरी गोष्ट त्यांनी परत आणली का मला दाखवा. आणि हीच लूट हे भाजप महाराष्ट्राची करत आहेत.
आदित्यजी, कर्जत का
पण एकीकडे एकीकडे वायकरांना क्लीन चिट, आता मुनगंटीवारांना क्लीन चिट.
हे क्लीन चिट म्हणजे वॉशिंग मशीन सरकार आहे आणि ते आम्ही नीट कोणाचे कोणाचे काय डाग आहेत हे आम्हाला नंतर जनतेला दाखवायला लागणार.
विशालगडावर जे
आदित्यजी, कर्जत खालापूरमधल्या शिवसैनिकांमध्ये राग पाहायला मिळत आहे. टेबलावरती जे नाचणारे आहेत त्यांना कुठल्याही पद्धतीने.
टेबलावर जे नाचलेले आहेत आणि ज्या परिस्थितीत नाचलेत, ज्या तुम्ही अवस्थेत बघाल, ते जसे त्यांच्या चेहऱ्यावरचे हावभाव बघाल, काय त्यांची मनस्थिती होती तेव्हा मला माहीत नाही, पण त्यांच्यावर जास्ती बोलत नाही. जो निकाल द्यायचा आहे तिकडचे स्थानिक लोक देणार आहेत.
दोन महिन्यानंतर दोन महिन्यानंतर हे जे ज्यांना ज्यांचे वॉशिंग मशीन मध्ये स्वच्छ झालेले आहेत त्यांचे डाग दोन महिन्यानंतर पुन्हा दिसतील.
विशालगडावर जे अतिक्रमण सुरू आहे,
आता भाजपची पॉलिसी डाग अच्छे आहेत म्हणून सगळे घेतात आणि क्लीन चिट देतात, पण डाग हे अच्छी कधीही नसतात, लोक धुतील बरोबर.
विशालगडावर जे अतिक्रमण सुरू आहे त्यावर
ते बूम घ्या, बूम घ्या, बूम घ्या. चला चला.
विशाल.
ताज्या घडामोडींसाठी जनहितवादी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. जनतेचा बुलंद आवाज, जनहितवादी न्यूज.